At 29 and I find myself wondering what did happen to the last 10. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set the rewind. And 19 was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you. Is this really happening? I can't be too sure, but one day.
तुम्हा सर्वांना हॅपी Gudi Padwa.
Happy Gudi Padwa. गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. Gudi उभारून घेऊयात. फोटो सेशन झाला बऱ्यापैकी आणि रांगोळी काढून झाली, सगळं आवरून झालं. तर आता आपण Gudi उभारूयात, तर Gudi बांधूयात. चला आता विवेक पण आज मला हेल्प करणार आहेत. आज त्यांना लवकर जायचं आहे कॉलेजला, पण तरी ते मला हेल्प करणार. चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून जो सण सुरू होतो त्यालाच आपण गुढीपाडवा असं म्हणतो. तर चला आज थोडा गुढीपाडव्याचा सांस्कृतिक इतिहास आपण जाणून घेऊयात. ब्रह्मदेवाने या दिवशी विश्व निर्मिले होते असे सांगितले जाते आणि श्रीराम अयोध्येला परत आले. प्रभू रामचंद्रांनी 14 वर्षे वनवास भोगून लंकाधिपती रावण व राक्षसाचा पराभव केला करून ह्याच दिवशी अयोध्येत प्रवेश केला. शालिवाहन नावाच्या कुंभाराच्या मुलाने शकांचा पराभव करण्यासाठी 6000 मातीच्या सैनिकांचे पुतळे तयार केले व त्यात प्राण घालून त्यांच्या साहाय्याने याच दिवशी शकांचा पराभव केला अशी आख्यायिका सांगितली जाते. या शालिवाहन राजाच्या नावाने नवीन कालगणना शालिवाहन शक चालू झाले. प्राचीन मानवाने जेव्हा देवाची कल्पना केली आणि पूजा करायला सुरुवात केली, तीच देवीच्या स्त्रीच्या रूपात सुरू केली. ती स्त्री म्हणजे आदिशक्ती, आदिमाता पार्वती असे मानले जाते. पार्वती आणि शंकराचे लग्न पाडव्याच्या दिवशी ठरले. पाडव्यापासून तयारीला सुरुवात होऊन तृतीयेला लग्न झाले आणि पाडव्याच्या दिवशी पार्वतीच्या शक्तिरूपाची पूजा करतात. याला चैत्र नवरात्र म्हणतात. लग्नानंतर नवमीला योगिनीच्या अधिपती म्हणून पार्वतीची अभिषेक झाला. महिनाभर माहेरी राहते तेव्हा तिच्या कौतुकासाठी चैत्र गौरीचे हळदीकुंकू केले जाते.
संत नामदेव, संत जनाबाई आणि संत चोखामेळा या सर्वांच्या लेखनात गुढीचे उल्लेख येतात. संत चोखोबा त्यांच्या अभंगात म्हणतात, टाळी वाजवावी Gudi उभारावी, वाट हे चालावी पंढरीची. वास्तविक प्रत्येक सण साजरा करण्यामागे पूर्वजांचे काही उद्देश आहेत. चैत्र महिन्यापासून वसंत ऋतूच्या आगमनाला सुरुवात तर झालीच आहे, त्यामुळे वातावरणात बदल झालेले दिसून येतात. जुनी सुकलेली पानं गळून झाडांना नवीन पालवी फुटते, आंब्याला मोहर येतो आणि याचंच प्रतीक म्हणून आपण गुढीला आंब्याची डहाळी बांधतो. पूर्वी या निसर्गाने बदलाचे स्वागत करण्याची ही पद्धत असावी जणू. नवीन वर्षाच्या स्वागतामध्ये काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. वातावरणात वाढलेली उन्हाची काल्ही कमी करण्यासाठी गुढीमध्ये आपण कडुलिंबाचे पाने लावतो. प्राचीन काळापासून चैत्र शुद्ध प्रतिमेला ओवा, मीठ, हिंग, मिरे, साखर कडुलिंबाच्या पानाबरोबर वाटून खातात. याने आपली पचनक्रिया सुधारते, पित्ताचा नाश होतो, त्वचा बरी होते, धान्यातील कीड थांबवण्यासाठी सर्व यामुळे शक्य होते. कडुलिंबामध्ये लहान मुलांना पूजा करायला खूप आवडतं आणि मिश्काला सुद्धा म्हणजे खूपच आवडतं पूजा करायला, तर तीच पूजा करत आहे गुढीची. तर पारंपरिक सण वार हे सगळं साजरं करणं ही आपली एक संस्कृती आहे आणि ही संस्कृती जी आहे ती आपल्याला एका जनरेशनपासून तर दुसऱ्या जनरेशनला द्यायची आहे. हे एक आपलं सामाजिक कर्तव्यसुद्धा असं समजू शकतो. सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. छान आमची Gudi उभारून झालेली आहे आणि छान वाटत आहे. हे वर्ष सुखा समाधानाचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. खरं तर ह्या आपली नवी वर्षाचं हेच आपल्याला असतं, त्याच्यामध्ये लिंबाचा पाला आहे, Gudi आहे, ती जी साखर असते ती उन्हाळ्यामध्ये खाल्ल्याने आपली उष्णता जी असते ती कमी होत असते. तो लिंबाचा पाला आहे तो आपल्या आरोग्यासाठी चांगला आहे. या सगळ्या गोष्टींचं जे आहे हे प्रतीक आपल्याला Gudi हे आपल्याला सांगत असते. आणि बस आपण आपल्या आरोग्याचं आणि आपल्याला कशामध्ये आनंद आहे त्या गोष्टी आपण शोधाव्या आयुष्यामध्ये आणि त्या मार्गावर चालावं. तर हेच गुढीपाडव्यानिमित्त सांगणं आहे. आपला आनंद आणि आपला आवडतीचा छंद कुठला तरी कप्प्यामध्ये ठेवा आणि पुढचं वर्ष असंच सुखासमाधानी राहा.
गुढीपाडव्याची पूजा झालेली आहे आणि आता नैवेद्य करायचा आहे. स्वयंपाक तर आपला जो असतो तोच, बटाट्याची भाजी, पुरी, वरण भात आणि श्रीखंड आणि थोडीफार भजी. तर असा जो नैवेद्य असतो तो नैवेद्य आहे. आणि आता मी इकडे लावलेला आहे भात आणि इकडे लावलेला आहे बटाट्याची भाजी आणि वरण, हे दोघं झालं. आणि आता कणिक भिजवून घेते आणि भजीचं पण भिजवून ठेवते, कारण मिश्काला प्रचंड भूक लागलेली, ती भूक भूक करते आहे. सकाळी नाश्ता पण नाही केला कारण की विवेक त्यांना सकाळी लवकर जायचं होतं. मध्ये लागलो तर आता गुढीचं उभारणं झालं आहे, तेही कॉलेजला गेलेले आहेत. मग चला आता मग स्वयंपाक करायला. आता ऑलमोस्ट आता सगळी तयारी. अन्न हे पूर्ण ब्रह्म आणि खरंच एखाद्या सणावाराला आपण एवढं तयार होऊन अगदी मनापासून स्वयंपाक करतो. तसं तर आपला नेहमीचाच असतो, पण एखाद्या दिवशी खास सण असतो त्या दिवशी आपण खूप आनंदाने हर्षाने स्वयंपाक करत असतो. आणि अतिशय साधासुद्धा स्वयंपाक जो असतो ना त्यामध्ये त्याचं सत्व हे उतरतं आणि जे आपण जेवण जे साधं जरी बनवत असलो त्यामध्ये एक वेगळा स्वाद येतो. तर आजचा जो मेनू आहे तो अतिशय आपला साधा जरी असला तरीसुद्धा हा घरातल्यांचा सगळ्यांचा खूप फेवरेट मेनू आहे. आणि म्हणजे ते असं आपण म्हणतो ना, जेवणामध्ये तुम्ही जेवढ्या आनंदाने जेवण बनवणार तेवढा त्याचा स्वादिष्टपणा आहे तो वाढत असतो. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे, त्यामुळे याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. नव्या उपक्रमाची सुरुवात, खरेदी आणि सुवर्ण खरेदी जर तुम्हाला करायची असेल तर हा दिवस अतिशय शुभ आहे. तळण पण झाला आहे आणि पूर्ण स्वयंपाक तयार झाला आहे. आता नैवेद्य वाढूयात. तर अशा प्रकारे मी माझा गुढीपाडवा साजरा केलेला आहे. संपूर्ण नैवेद्यसुद्धा झाला आहे आणि आता मिश्का नैवेद्य दाखवत आहे. बस नैवेद्य.
तर आता मिश्काला मी तो नैवेद्य दिलेला आहे. आम्ही थोड्या वेळाने जेवण करू. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. Thank you so much.